तमिळनाडू राज्यातील दिंडीगुल या शहरातून पेरियाकुलमला चाललो. तर सगळ्यात अगोदर मी दाखवणार आहे तुम्हाला इथले बसस्टँड. तर तुम्ही बघू शकता, इथले बसस्टँड जसे आमच्याकडचे असतात तसेच असतात, पण थोडं हटके म्हणजे इथले बसेस अतिशय मॉडर्न आहेत, यानी की मॉडिफिकेशन चांगले आहे इथले आणि ते आमच्याकडचे जसं लक्झरी असतात तसे यांचे बसेस असतात. तर मी तुम्हाला ते बसेस दाखवणार आहे. तर बसेस बघा आणि माझी प्रवास दिंडीगुलपासून ते पेरियाकुलम एक इन्स्टिट्यूट आहे, तर त्या इन्स्टिट्यूटला जाणार आहे. तर अवश्य तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पेरियाकुलम, पेरियाकुलम, चला पेरियाकुलम, पेरियाकुलम, चला चला पेरियाकुलम. मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथल्या बसेस अतिशय सुंदर आणि एकदम मस्त लक्झरी सारखे असतात. तर चला आपण जाऊया. चला बघा, इथले बसेस असे असतात. हे बघा, लक्झरी बस आहे. तर जाऊया आपण. हे बघा, आमच्या अंकल आणि भाऊ गेलेत पुढे, तर मी पण बसणार आहे. दोन जे आहेत ड्रायव्हर आहे. तर मित्रांनो, अशी ही बस आहे, एकदम पॉश आहे. तर बघू शकता तुम्ही, हा लक्झरीसारखा बस आहे. तर आमच्याकडच्या बसपेक्षा थोडा हटके आहे. तर आता मी बसमध्ये आहे. तर ते तुम्हाला दिसतील, अंकल पण आहे, अंकल आणि हा भाऊ पण आहे. चाललोय मी, कुठे चाललोय मी आता? सुरक्षित लक्षात ठेवून इथले बसेस अथवा इथले गव्हर्नमेंटने बसमध्ये CCTV camera बसवलेले आहेत आणि इवन तुम्हाला दिसतील टायमिंग, घड्याळ पण तुम्हाला दिसतील. आणि तर गणपती बाप्पा तर आहे तिथं. तर अशी हा आपली दिंडीगुलमधला बसस्टँड आहे, ते लोक इथं बसलेले आहेत. असे अतिशय सुंदर हा दृश्य आहे.